मुंबईचा पारा एकेचाळीस अंशांपर्यंत जाण्याची चिन्ह आहेत. राज्यभरातील सूर्याचा प्रकोप हा आणखीन वाढण्याची चिन्ह निर्माण झालेत. येत्या काही तासात तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. मध्य भारतात असलेल्या उच्च दाबाच्या क्षेत्रामुळे पूर्वेकडून महाराष्ट्रात उष्ण वारे वाहत आहेत. त्यामुळे मुंबईसह मराठवाडा आणि विदर्भातल्या तापमानात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आधीच राज्यातल्या बहुतांश जिल्ह्याचं तापमान चाळीशीच्या पार आहे. यात गेल्या काही दिवसात थोडी घट पाहायला मिळाली होती, मात्र यामध्ये पुन्हा एकदा वाढ होण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे.
येत्या अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त वेळेसाठी उष्ण लहर असण्याची शक्यता गुजरातच्या उत्तरेकडच्या भागामध्ये आम्ही म्हटलेलं आहे. तर तिथूनच येणारे जे वारे आहेत महाराष्ट्राकडे, तर वारे सर्वसाधारणतः उत्तरेकडून येणारे वारे आहेत, नॉर्थ वेस्टर्ली टू उत्तरेकडून येणारे वारे आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या साठी पण जे पूर्वानुमान आम्ही दिलं आहे ते येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे.